जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. सकाळ सकाळ आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज रविवार आणि रविवारचं आम्ही चाललो आहे फिरायला. आम्हाला जायचं आहे सिटी पॅलेसला मित्रांनो. आणि आज रविवार असल्यामुळं भरपूर गर्दी पण असू शकते तिथं. तर आम्ही दोघं तयार झालो आहे, आता नाश्ता वगैरे केला आहे आणि निघालो आहे. तर तुम्हाला मी आता तिथं गेल्यावरती सगळं दाखवतो कसं जायचं. तर नक्की या. जयपूर या ठिकाणी चांगलं फिरायला आहे भरपूर, 3, 4, 5 पॉईंट आहेत चांगले. तर चला मित्रांनो, मला मी सिटी पॅलेसला गेल्यावरती दाखवतो.
तर मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी पोहोचलोय, एंटर झालोय आणि इथं समोर पाठीमागं पाहता या ठिकाणून आतमध्ये जायचं आपल्याला. तर चला आतमध्ये गेल्यावरती दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने. मित्रांनो, आपल्याला हा पास भेटलेला आहे इथं फिरण्यासाठी, कारण कोणी जर आर्मी पर्सन असेल तर तुमच्याकडे I card पाहिजे. I card जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये पास भेटतो. कारण इथं जर तुम्हाला फिरायचं असेल तर प्रत्येक ठिकाणी पैसे लागतात आणि ते पैसे जर तुम्हाला वाचवायचं असेल तर कोणी आर्मी पर्सन असेल, BSF, CRPF जर कोणी असेल तर त्यांच्यासाठी फ्री आहे. तर नक्कीच याचा फायदा घ्या, कारण या ठिकाणी आल्यावरती प्रत्येक ठिकाणी तुम्हाला 100, 200, 300, 500, हजारापर्यंत पास आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पास काढावं लागतात. त्यामुळं पैसे वाचवायचे जर असेल तर नक्कीच आपला I card सोबत ठेवा आणि या ठिकाणी या. हवामहलमध्ये जरी गेले तरी सुद्धा तुम्हाला तिथं फ्री आहे आणि एक चांगलं असं हे पाहू शकता फ्रीमध्ये तुम्ही. तर नक्की आपला I card सोबत घेऊन या. चला, आपण आता पाहू या ठिकाणी. मॅडम आमच्या, थंडी कसं काय? थंडी?
बहुत ठंडी है.
भरपूर थंडी आहे ना? पाहू शकता, इथं आपण आता आतमध्ये आलो. भरपूर असं मस्त वातावरण आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, एकदम असं मस्त हे पहा, एकदम असं आखीव रेखीव काम आहे. आणि डागडुजी काही ठिकाणी चालू आहे आणि काही ठिकाणी असं पूर्ण काम झालेलं आहे. गर्दी पाहू शकता तुम्ही, विदेशी पर्यटक पण या ठिकाणी येतात. भरपूर असे विदेशी पर्यटक आहे या ठिकाणी. पहा मित्रांनो, सिटी पॅलेस मित्रांनो, या ठिकाणी जयपूरचा राजा, राजा सवाईमान, तर त्यांच्या तिसरी या चौथी पिढीचं आता या ठिकाणी वास्तव्य आहे. आणि या ठिकाणी ते राजा घराणं या ठिकाणीच राहतं. इथूनच ते सगळं पहिल्या जे राजा सवाईमान होते ते या ठिकाणून पूर्ण जयपूरचं क्षेत्र त्यांच्या आधिपत्याखाली होतं. आणि आज त्यांनी जे साम्राज्य उभं करून ठेवलंय, तर ते साम्राज्य म्हणजे भरपूर मोठं आहे. आमेर फोर्ट, इथं हवामहल, सिटी पॅलेस, अशा भरपूर जागा आहेत मित्रांनो या ठिकाणी आणि पाहण्याजोग्या आहे. राजा महाराजा कसे राहत होते आणि कशा पद्धतीने त्यांचं वास्तव्य होतं, तर मस्त आहे. चला, पाहू शकता मित्रांनो, झुंबर वगैरे. तर आतमध्ये नक्षीकाम पहा मित्रांनो कसं आहे. आणि एक अजून एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. पूर्ण हे जे आहेत दरवाजे, पूर्ण इथून जर पाहिलं तर एक, दोन आणि तीन, तीन दरवाजे बिलकुल सामने आहे. आणि वरती हे आतमधला गोल हे घुमट आहे, त्याच्या बाहेर एक दरवाजा आहे आणि त्याच्या बाहेर पण एक महाल आहे. त्या ठिकाणी पण मित्रांनो, दरवाजे बिलकुल समोरासमोर आहे. तर याच्यावरूनच आपल्याला समजू शकतो आपण किती पहिल्या काळात पण इंजिनियर कशा पद्धतीने होते. पहा मित्रांनो.
मित्रांनो, पाहू शकता इथं पूर्ण राऊंड आहे गोल, जे कपडे बांधलेले तिथं काम चालू आहे. तर एवढ्या वर्षात काही ना काहीतरी चालू असतं, काम चालू आहे. पाहू शकता, इकडे पाहू शकता उंच आहे. मित्रांनो, या ठिकाणी म्युझियम आहे. चला, नाही, पाठीमागे पाहू शकता, हे म्युझियम आहे. या ठिकाणी आम्ही आतमध्ये गेलतो आणि या ठिकाणी व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळे इथे व्हिडिओ काढता नाही आला मित्रांनो आपल्याला. आणि आतमध्ये जवळजवळ 300, 400, 500 वर्षापूर्वीचे सांभाळून ठेवलेले त्यांचे कपडे म्हणा किंवा जे वस्त्र आहेत ते वस्त्र या ठिकाणी आहेत. आणि भरपूर लोक विदेशातून लोक पाहायला येतात. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, मला हे सांगूशी वाटते की हे जे यांनी जे एवढं सगळं जुन्या काळातलं जे साबूत ठेवले, तर या पाठीमागे यांचा इतिहास आहे. राजपूत जे आहेत, राजा सवाई मान असेल किंवा अजून जे राजा महाराजा असतील इथले राजस्थानमधले, यांनी सगळ्यात जास्त म्हणजे मोठ्या प्रमाणात मुघलांची गुलामगिरी पत्करली होती. त्यामुळे यांचे गडकिल्ले सगळे शाबूत आहेत आणि जे काही त्यांच्या भव्य वास्तू असतील किंवा जे काही त्यांचे जुने असतील त्यांच्या बरोबरचे ते सगळं साहित्य म्हणा, हे सगळ्या गोष्टी त्यांच्या व्यवस्थित आहेत. आणि गुलामगिरीमुळे काय झालं, दिल्लीत जो राजा बसत होता मुघलांचा, त्या राजाच्या आदेशाचं पालन यांना करावं लागत होतं. आणि एका गोष्टीचा मला अभिमान वाटतो की आपले जे छत्रपती शिवाजी महाराज होते, महाराजांनी कोणाची गुलामी स्वीकारली नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि स्वतःचं साम्राज्य उभं करण्याची जी त्यांची उमेद आणि धमक होती, त्यामुळे मुघल हे वैतागलेले होते. आणि त्यामुळे इथून त्यांचे जे सरदार होते या ठिकाणी आतमध्ये गेल्यावरती आम्ही पाहिलं, मिर्झा राजा जयसिंगचे पण भरपूर इथे कपडे वगैरे होते. आणि ते मिर्झा राजा जयसिंग आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये पण त्याचा उल्लेख आहे. कशा पद्धतीने हे मुघलांची कामं करून हे आपलं स्वतःचं साम्राज्य सांभाळत होते. आणि त्याच्यापेक्षा एक अभिमानाची आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कोणाची गुलामी स्वीकारली नाही. त्यामुळे आपल्या महाराजांचे गडकिल्ले हे मुघलांनी जाळून टाकले आणि काही त्यांच्या पाठीमागं किंवा काय असं शिल्लक राहिलं नाही. पण एक गोष्ट शिल्लक राहिली ती म्हणजे स्वाभिमान आणि जगण्याची उमेद महाराजांनी आपल्या मावळ्यांना म्हणा किंवा त्यांचे विचार घेऊन जे चालणारे आहेत त्यांना ती दिली आणि ती अजूनही हजारही वर्ष पुढे चालू राहील. त्यामुळं हे गडकिल्ले किती जरी चांगले असले यांचे तरी हा पाहण्यात एवढा आनंद नाही एवढा आनंद आपले महाराजांचे गडकिल्ले पाहण्यात आहे. तर या ठिकाणी आतमध्ये सिटी पॅलेसमध्ये तर मित्रांनो या ठिकाणी शॉप आहे आणि तिथं असं म्हणजे हँडमेड सामान आहे. तर कसं होतं सामान?
मस्त होतं.
प्राइस?
प्राइस खूप होती.
किती होती प्राइस?
एक स्कार्फ आवडलेलं होतं मला, त्याची प्राइस 7,000 रुपये होते. त्यामुळे मी ते डिले केलं, घेतलं नाही.
म्हणजे घ्यायचं होतं आम्हाला, तिला आवडलं होतं, पण 7 आणि 8 हजार प्राइस त्याची. आणि एवढ्या महागाच आपल्याला तर काय परवडत नाही मित्रांनो. आपण फक्त पाहायचं आणि पुढे जायचं.
विंडो शॉपिंग केली आम्ही फक्त.
फिरण्यासाठी पाहण्यासाठी चांगलं आहे मित्रांनो, येऊन तुम्ही एक आनंद घेऊ शकता. आणि या ठिकाणी एक कार आहे मित्रांनो, कार पाहू शकता कशी कार आहे, अँबॅसिडर कार आहे. बघा ही कार आहे मस्त पिंक कलर.